आम्ही रानात नेऊन गुरं बांधली की मागे येऊन काटायला लावते. एक तर असताना एक काकडी तुडली मग त्यातनं गुरं आपल्या शेतात न्यायची, मोठं वाहन तर जात नाही. आणि त्यात बी जर काटाड्या लावल्या तर आपण जायचं. असताना ती लिमिट आणि सहनशक्ती आता आमची पाक संपली.
सहनशीलता संपून गेली यांची. सहनशीलता जोपर्यंत आपण म्हणतो ना संपून गेली, तिथं ती जास्त करणार आहे. आपण जरा कमी पडलो की मग ती म्हणणार आहे भिलो आपण, तिला तेवढंच पाहिजे आहे. आपण कसं भेटतोय, इथनं कसं जातोय, तिला तेवढंच पाहिजे आहे. आणि तीच ही चुकी ह्यांनी करायला लागल्या. तर काय जरी झालं तर इथनं हालायचं नाही, इथनं जायचं नाही. किती का हाल.
मग ती म्हणते वाट दिली आहे, वाटाला आडवं येत नाही, पाऊल वाट आहे. फक्त ती काय करते, आम्ही रानात नेऊन गुरं बांधली की मागे येऊन काटायला लावते. एक तर असताना एक काकडी तुडली मग त्यातनं गुरं आपल्या शेतात न्यायची, मोठं वाहन तर जात नाही. आणि त्यात बी जर काटाड्या लावल्या तर आपण जायचं कसं? म्हणजे किती खऱ्याचा न्याय आहे सांगा. अजून वरनं म्हणायचं नेते ती गुरं जाते ती येते ती, आम्ही अडवत नाही. मग अडवताय कसं? असं नाही अडवत, तसं अडवताय. टेन्शन तर घ्यायचं कुठपर्यंत? हिचं तर सकाळपासून सांगतोय की स्वयंपाकाचा राडा, स्वयंपाकाचं झालं तेव्हापासून डोकं धरून बसली. आता लागले म्हणते छातीत बी चमकाय, पोटात बी तो काय. नेमकं करायचं तर काय करायचं? सुख कशातच नाही. धड गुरांना आपल्या वैरण नाही, कडवाळ होतं ती संपले. रानात कशी तर दात करडून जगत होते, ती देखील बंद झाली. आई मकवान आताशी कुठं तर चिकात आलंय, हुरड्यात आलंय. काय ठिकाणी अजून हुरडा व्हायचा, ते आणायचं कसं, गुरांना टाकायचं कसं? एक एकूण अडवं नाही. विचार करायचा कुठपर्यंत तीच काय समज नाही.
नाही, लावू दे तिला. काठाड्या लावायच्या ते ना, काठाड्या लाव, लाव काठाड्या. तुला किती मोठ्या काठाड्या लावायच्या तेवढ्या लाव. कर तुला काय करायचं ते.
आज बांधलेली गुरं लोकाया रानात आणली, खाली तळ्याकडे नेली, तळ्याकडून आणली.
तुम्ही तिथं अहो कशाला तेच काटड्या काढून दुसरीकडे टाकून तिथनं जाण्याची असती ती. मी असतं तर तिथनं आणली असती. तुम्ही चुकीचं काम केलं.
अगं दोन दोन गुरं घेऊन आलोया, चुकीचं काम केलं कोणा दानात चुलू का तिथं? कुठं त्याला इतकं घेत बसू? वडली होती तशीच रिटर्न माघारी फिरवून आणून खाल्लं, तळ्यात पाणी पाजून आणली.
वैताग आलं, रोजचं झालं हे जीवनात.
काय बाबा इथं राहायला नको वाटायला लागले. जेव्हा असा नकात आल्या झाला. एक दिवशी देखील सुखानं घास खायला मस्त घरचं आहे सगळं, फुकटचं आहे, इकाचं काय नाही, घरचंच आहे.
नाही,
पण ते देखील घास सहजासहजी खाऊ वाटना, सुखच नाही हो.
भिवून जावा तिला, भिवून जावा भावाला आणि भाऊजाला भिवून जावा.
तुम्ही काय केलं या?
काय नाही, सकाळी तर मी यायला म्हणलं इथनं ऐकूया आपलं जाऊया. नको आपल्याला ती डोक्याला ताप.
तेच करणार आहे तुम्ही. तो होय होय होय, तिला घेऊन जाता काय? आ बघू दे तिचा तर कोण गुरु आहे ती तर कळू दे की मला.
माणसाने किती आडवं किती लावायचं असतं, करायचं किती असतं.
तिचा गुरु कोण आहे, कोण शिकवतंय, कुणाचं एवढं ऐकून या असं घराचा खेळ करते ती तर कळू दे की. आजपर्यंत सगळं चांगलं होतं, सगळं आनंदात होतं. कोण शिकवतंय, कुणाचं ऐकती ती तर कळेल की. आ
अहो शिकवणारे जे बी एक नाही दिवस त्याच्या बी घरात ती शिकवतोय दुसऱ्याला तसं लागतच असतं. दुसऱ्याच्या आयुष्यात वाटोळ केल्यावर त्याचं चुकी होणार नाही.
आज आमच्या घरात एवढं पेट केलं, एवढी ती चांगली राहणार, एवढी आज आमची वैरी बनली आहे. आम्हाला न कधी तोंड उचलून बोलणार एवढं ती आज शब्द खाली पडू दे ना, एवढं बेकार बोलायला लागली आहे.
कंटाळा कंटाळा आले का वाटायला लागले, जीवनाचा कंटाळा आले का.
नको वाटतंय मला ह्यांचं, मला पटतंय, नको वाटतंय म्हणते तर जाऊ इथनं निघून शिना कुठं जाता अचानक उठून.
इको फोका पसरे कसं येईल तसं दुसरीकडे अर्धा एकर घेऊ पण चुका नका हो. आणि हे मी पहिले म्हणलंय इसं चुकत नाहीत. जरी मी इकून गेलो तरी ह्या घरातला किंवा कशात असेल ती इसा चुकणार नाही आणि ह्याला सोडणार पण नाही, हे पण तुम्हाला सांगतो.
वाईट झालं असं वाटलं नव्हतं होईल.
माणसाला काय वाटतंय, कुठं तर काम कष्ट केल्यावर दोन घास सुखाचं खाऊन निवांत माणसाची झोप झाली पाहिजे. त्यावेळेस माणसाची स्वप्न रंगते, ते मोर्च काय तर करायचं जरा मनात विचार येतो, डोकं चालतं की बाबा शेतीत आपण हे केल्यावर आपल्याला उत्पन्न भेटत. अहो काय उठलं की आमच्या डोक्यात हेच केलं, सकाळ संध्याकाळ दुपार ती बाहेर गेलं तोंड दिसलं म्हणलं ही चालू झालं. ऐकायचं कुठपर्यंत ही समज नाही. ऐकून घेण्याचं बी लिमिट असतं आणि ती लिमिट आणि सहनशक्ती आता आमची पाक संपली.
संपून गेली सहनशीलता, संपून गेली ह्यांची सहनशीलता. जोपर्यंत आपण म्हणतो ना संपून गेली तिथं ती जास्त करणार आहे. आपण जरा कमी पडलो की मग ती म्हणणार आहे भिलो आपण, तिला तेवढंच पाहिजे आहे. आपण कसं भेटतोय, इथनं कसं जातोय, तिला तेवढंच पाहिजे आहे. आणि तीच ही चुकी ह्यांनी करायला लागल्या. तर काय जरी झालं तर इथनं हालायचं नाही, इथनं जायचं नाही. किती का हाल होईना तर कुठपर्यंत होईल तिथपर्यंत होईल.
मग कुठपर्यंत डोक्याला ताप घेते? हा घर लांब असती तर कालवा तर ऐकू आला नसता. घरात 20 फुटाचं अंतर नाही बघा गेलं तर दारातनं बाहेर गेलं की ती बाय दारातच बसती, तोंड चालू होतंय.
आपण पण करायचं, बरोबर आहे.
मग तीच करत बसायचं का? येड्या नादी लागल्यावर अजून येडच व्हायचं का?
जैसाला तसं जैसाला तसंच राहायचं.
काही माझ्या डोक्याच्या बाहेर झालंय सगळं.
जैसाला तसं राहिल्याशिवाय जमत नाही. आजकाल जे पुढचं जसं राहतंय तसं आपण राहायला लागतंय. काय ती म्हणते मी चुकीचं केलं, मी चुकीचं वागली, माझ्यामुळे एवढं झालं. अगं कुणाचं चुकतंय, कुठं चुकतंय ही विचार कर की जरा तू पण. आ विचार करून बोल की कुणाला बोलते कुणाला नाही ही सुद्धा तुला कळत नाही. तुला त्याच्या पुढं काय दिसत नाही, कोण आहे काय ती काय काय समज नाही. फक्त एकच तुझ्या टकुरीत फिट झालं या.
हा.
स्वार्थ.
चांगला नाही.
सगळा स्वार्थ सुटला.
हा.
अहो, पण या स्वार्थातनं माणसातनं उठायची बारी आली, लक्षात येईना.
चांगला नाही.
नाती गोती पाक संपली तरी पण लक्षात येईना. मग मला सांगा, ह्या स्वार्थ आणि ती पैसा अडका काय असली काय आहे काय त्यात? जर माणसापाशी माणूस नसला त्याचा काय उपयोग आहे? माणसाने हे सगळं कमवलंय का या पैशानं माणसं कमवली? आजपर्यंत मला सांगा, माणूस कुठं बी राबला तर चार पैसे कमवतोय, पण असं कुठं आहे की पैशानं माणसं कमवले ते? माणूस की धरून राहावा की नाती गोती जपा. इस्टेट इस्टेट अहो आई बापाचे तुम्ही आम्ही नाही कमवली आणि त्याच्याकरता एवढं तुम्ही कुठं ना करताय? पाक हाय ती कुठं तरी बोलायची देखील जागा तुम्ही ठेवली नाही. एक गाव दोन तुकडे करून टाकले तर पाक.
करू दे तिला करायचंय, करू दे तिला काय करायचं आहे तेवढं करू द्या. तिला काय म्हणायचं नाही. तिचं जोपर्यंत डोळं उघडत नाही तर.
एवढं झालं तरी मी म्हणायचं बायकोला हाय लहान धाकटी हे सगळं जाऊ दे, कानात तर टाकायचो. अहो पण कानात टाकून माझ्या बी नरड्याला आलं पाक. आणि ज्या आधी बायकोला म्हणतो तू चुकलं माझ्याकडं, तू भांडत होती, तुला म्हणायला लहान धाकटे घे सांभाळून घे सांभाळून, पण अक्षरशः तिने डोक्यावर पाणी घालवलं. आता सांभाळून घ्यायचं काय उरलंच नाही आणि आपली आहे ती म्हणायचं बी काय उरलं नाही. फक्त उरलंय आता काय मला भेटतंय का त्याला जातंय? काय जाताना संघ न्यायचंय, सगळं इथंच राहायचंय. एवढं आई वडिलांनी कमवलं काय घेऊन गेली, सगळं ठेवून गेली. आणि त्याच्याकरता ही कुटाणं चालू आहे. अहो स्वतःच्या मनगटात दम असलं तर कमवा की आणि त्याच्याकरता भांडा.